सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की CP Mumbai police भरती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि 2-3 दिवसानंतर एकदा आपण मुंबईची अपडेट सांगत असतो की कशा पद्धतीने ग्राउंड सुरू आहे, कशा पद्धतीने प्रोसेस सुरू आहे, मुलांना मार्क कसे पडत आहेत, काय प्रॉब्लेम येत आहेत का, सगळं सगळं नियोजन तुमच्यापर्यंत मी पोहोच करत असतो. सो आज तेच असणार आहे की CP मुंबईचं ग्राउंड कशा पद्धतीने सुरू आहे, मुलांना काय त्रास होत आहेत का वगैरे वगैरे, मुलांच्या काय अडचणी आहेत का, मुलांना काय प्रॉब्लेम येत आहेत का, हे सगळी इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपली असणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. CP Mumbai police भरती ही 19 जुलैपासून सुरू झाली. नंतर 28 जुलैपर्यंत मुलींचं ग्राउंड चालकचं सगळं संपलं. 29 जुलैपासून जवळजवळ 10 ऑगस्टपर्यंत मुलींचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड संपलं. नंतर 9 आणि 10 तारखेला एक्स्ट्रा ॲडिशनल मुली ॲड केल्या बॅट्समनच्या, त्याच्यामध्ये 2300 मुलींचं सुद्धा ग्राउंड संपून गेलं. नंतर 11 ते 14 ऑगस्टपर्यंत जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे मुलींचं ते सुद्धा मुंबईचं संपून गेलं. तदनंतर ज्या मुलींचं 19 जुलैपासून ते 28 जुलैपर्यंत जे काही ग्राउंड चुकलेलं होतं चालकचं, त्या मुलींना एक शेवटची संधी म्हणून 14 ऑगस्ट ही सुद्धा दिलेली होती. त्याचबरोबर जवळजवळ 12 ट्रान्सजेंडर होत्या, त्यांचं सुद्धा ग्राउंड हे 14 तारखेला संपलेलं आहे. अशा पद्धतीनं सर्व मुलींचं ग्राउंड हे 19 जुलैपासून ते 14 ऑगस्टपर्यंत संपलेलं आहे. फक्त राहिलेला मुद्दा आहे तो म्हणजे त्यांचं जे इतर घटक आहेत, जसे की बॅट्समन आहे, कारागृह आहे आणि पोलीस कॉन्स्टेबल आहे, ह्या मुलींचं शेवटच्या संधीवरती अजून सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. आता विषय त्याच पद्धतीने मुलांचं ग्राउंड, तर मुलांचं ग्राउंड बघायला गेलं तर 19 जुलैला सुरुवात झाली चालकचं सेम मुलींसारखं, आणि दिनांक 10 ऑगस्टपर्यंत हे ग्राउंड चाललेलं होतं. 10 ऑगस्टपर्यंत मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड संपलं, म्हणजे मुलींच्या दुप्पट मुलांचं ग्राउंड झालेलं होतं, याची नोंद घ्या. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जवळजवळ 11 ऑगस्टपासून ते आज तगायत 31 ऑगस्टपर्यंत जे काही मुलांचं हॉल तिकीट आहे, चौथं सत्र सुरू झालेलं आहे आणि अजून सुद्धा सत्र चालू आहेत. आणि एक महत्त्वाचा विषय असणार आहे ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये की अजून किती सत्र असतील मुलांची आणि कधी ग्राउंड फायनली संपणार आहे, ही सगळी हिस्ट्री जी आहे ती आपल्याकडे नोट डाऊन केलेली आहे, सगळे GR आपल्याकडे आहेत, त्या पद्धतीने आपण तुम्हाला विश्लेषण हे लवकरच करणार आहोत. हे झालं मुलांचं सुद्धा 31 ऑगस्टपर्यंतचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड सुरू आहे आणि कारागृहाचं पेंडिंग आहे, बॅट्समनचं सुद्धा पेंडिंग आहे, ह्या पण गोष्टी तुम्हाला मी अगोदर सांगितलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं इलेक्शन पुढे गेल्यामुळे सगळी प्रोसेस स्लो झालेली आहे, त्यामुळे एक महिना तब्बल गृह विभागाला मिळालेला आहे, त्यामुळं या गोष्टी सगळ्या आता स्लोली झालेल्या आहेत कासवाच्या गतीने. आता बघायला गेलं तर ग्राउंड कसं सुरू आहे सर, जर तुम्ही बघितला 19 जुलैपासून ग्राउंड सुरू झालेलं होतं. पर डे 500 मुलं होती, कमी आकडा होता, त्यांना दिवस लागत होता. आणि हळूहळू मग 6000, 4500, 2500 असं करत करत 7500, 8500, 9500 करत करत तब्बल 10,500 हा सगळ्यात मोठा आकडा मुंबई पोलिसना एका दिवसाला एका ग्राउंडवरती पूर्ण करण्याचा मानस हाती घेतला आणि तो सुरू आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर परवा 8500 पूर्ण झालेले आहेत मुलं, काल 10,500 मुलं पूर्ण झालेले आहेत. आज सुद्धा सकाळी 5 वाजल्यापासून 10,500 मुलांचं ग्राउंड हे सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये हॉल तिकीट चेकिंग असेल, <clears throat> ID checking असेल, बाकी सगळं चेकिंग करून आतमध्ये मुलांना सोडतात. सुरुवातीला मग छाती, चेस्ट वगैरे चेकिंग करतात. नंतर चेकिंग झाल्यानंतर मुलांना आतमध्ये घेऊन जातात, ट्रूप करतात. ट्रूप करून झाल्यानंतर परत गट करून झाल्यानंतर मुलांना ग्राउंडवरती जे काही त्यांचे इव्हेंट असतील 1600 मीटर, 800 मीटर आणि गोळा अशा पद्धतीनं, सॉरी 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक मुलांसाठी. सो अशा पद्धतीने इव्हेंट सगळे सुरू होतात आणि मग त्याची प्रोसेस पूर्ण करून मग तुमचे मार्क नोट डाऊन करून तिथनं मग तुम्हाला बाहेर काढलं जातं. अशी सगळी प्रोसेस सुरू आहे. पण ही प्रोसेस कशा पद्धतीने सुरू आहे तर अतिशय वेगाने सुरू आहे. मुलांना जरासुद्धा इकडे तिकडे करायला वेळ नाहीये. हजारो मेसेज पडलेले आहेत सर, त्यांच्यावरती जे अन्याय होतात ते हजारो मेसेज पडलेले आहेत की सर मध्ये 2-2 3-3 4-4 मिनिटं काहीच रेस्ट नाही, हे झाले की तिकडं, ते झाले की तिकडं, ते झाले की तिकडं आणि चला बाहेर. अशा पद्धतीनं ही पोलीस भरती सुरू आहे CP मुंबईची. कारण की सुरुवातीला 500 मुलं कुठं आणि आत्ताच्या शेवटच्या घटकांमध्ये शेवटचा टाइम टेबल जर बघितला तर आजपासून कालपासून 10,500 मुलं सुरू झाली, ते दिनांक 31 ऑगस्टपर्यंत 10,500 मुलं सुरू होणार आहेत. बघा काय म्हणतोय, काल 10,500 मुलांचं सुरुवात झाल्या, तिथून पुढं ते 31 ऑगस्टपर्यंत 10,500 मुलं पर डे होणार आहेत. 10,500 मुलं पर डे होणार, त्याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सुरुवातीला 500 मुलं झालीत आणि नंतर 10,500 झालीत, म्हणजे सुरुवातीला प्रोसेस स्लो होती आणि 10,500 मुलं पर डे संपवायचेत म्हणल्यानंतर त्यांना नुसतं पळवापळवी करायला लागणार, त्याशिवाय हे ग्राउंड पूर्ण होणार नाहीये. मग हे ग्राउंड पळवत असताना मुलांना काही त्रास होतो का, या घटकाचा विचार त्यांनी जरासुद्धा करायला नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्यावरती किती अन्याय अत्याचार झाले तरी सुद्धा तुम्ही गप्प बसायचं एवढंच त्यांचा विषय आहे. त्यामुळं कितीतरी मुलांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, ग्राउंडवरती अपील मागण्याचा प्रयत्न केला, पण आपल्या पोरांना कोणत्याही तिथं अपील दिलेली नाही आहे. आणि ज्या मुलांना दिले, थोडेफार मुलांना दिले, मी स्वतः सुद्धा बघितले त्याच्यामध्ये की ज्या मुलांना हाईटमध्ये प्रॉब्लेम होता त्यांची हाईट सुद्धा चेक करून त्याची झेरॉक्स मारून प्रिंट मारून आक्षेप घेतलेल्या मुलाला परत तिथं दिलेला आहे की बाबा तुझी एवढी एवढी आहे आणि हे आता एवढं एवढं आहे. त्या मुलांचे प्रश्न लय खतरनाक होते किंवा जे बरोबर होते त्यांच्या मतानुसार की अकॅडमीमध्ये जे काही इक्विपमेंट यूज केले जातात हाईट मीटरसाठी, चेस्ट मीटरसाठी, तर ते इक्विपमेंट आणि ह्या इक्विपमेंटमध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. मी आधीपासून पण सांगत होतो की जरी वजन काटे सेम दिसायला असले तरी सुद्धा प्रत्येक वजन काट्यांमध्ये फरक असतो, त्याच्यामध्ये ग्राममध्ये तफावत आढळतेच, काही अर्धा किलो आढळते, काही ठिकाणी 1 किलो पण आढळते. तर अशा पद्धतीने सुद्धा जे काही हाईट मीटर असेल किंवा वेईंग मशीन असेल किंवा चेस्ट मीटर जे असेल, छाती मोजण्याची टेप, अशामध्ये सुद्धा काही तफावत आढळू शकते. त्यामुळं सगळ्यात जास्त मुलं कुठं बाहेर पडली म्हणायचं असेल तर ती हाईट आणि चेस्टमध्ये मुलं बाहेर पडलेले आहेत. मुलींचं पण अशा पद्धतीनं झालेलं आहे. काही मुला-मुलींची सुद्धा काही तक्रारी होत्या माझ्याकडं की सर मला 48 मार्क मी घेत होतो, मला 42 जरी पडले असते तर इकडं मी लेकीला 90 प्लस 85 प्लस मार्क घेणारी होती. कायम टेस्ट घेतली, आम्ही टेस्ट सोडवल्या, आम्ही पेपर सोडवले तर आम्हाला एवढे एवढे मार्क पडलेत, तरीसुद्धा आम्हाला आधीच बाहेर काढलं, त्यामुळे आमचं पोलीस होण्याचं स्वप्न भंगलेलं आहे. सर आम्ही काय करू? तर तुम्हाला मी याच्या आधी पण एक व्हिडिओ बनवून सांगितलेला होता. हाईट आणि चेस्टमध्ये एक ॲडव्हान्स लेवलची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. त्याच पद्धतीनं जे काही ग्राउंड असेल 1600 मीटर 100 मीटरसाठी या सगळ्यासाठी इक्विपमेंट वेगवेगळ्या स्टँडर्ड लेवलचे इक्विपमेंट वापरलेले आहेत. त्यामुळं त्याच्यामध्ये आणि तुमच्या होम ग्राउंड असेल किंवा तुम्ही जिथं प्रॅक्टिस करता तिथं तुम्ही चेकआउट करत असाल, त्या ठिकाणी तुम्ही चेक करत असाल तरीसुद्धा याच्यामध्ये तफावत 100% आढळते. त्यामुळे सगळ्यात जास्त मुलं बाहेर पडली ती म्हणजे हाईट आणि चेस्ट मेजरमेंटला मुलं बाहेर पडलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं का? सो याच्यावरती आक्षेप घेतल्यानंतर काही मुलांना तिथंच हाईट चेक करून त्याची प्रिंट मारून झेरॉक्स मारून तिथंच पूर्ण म्हणजे खांद्यापासून वरती जी शेवटची असतं शेवटची मेजरमेंट, त्या मेजरमेंटपर्यंत फोटो मारून तुम्हाला तिथं दिलेला आहे. ती सुद्धा माझ्याकडे आहेत प्रूफ वेगवेगळ्या पद्धतीनं. त्यामुळे मुलांना ज्या गोष्टी त्रास झाल्या त्या गोष्टी तुम्हाला पण सांगितलेल्या आहेत की हाईट आणि चेस्टमध्ये मुलांना त्रास झालेला आहे. तदनंतर खूप महत्त्वाचा विषय, काही मुलांचे मेसेज अशा पद्धतीने आलेले आहेत की सर यावेळी मार्क खूप कमी पडले. काही मुलाचा प्रश्न आहे की सर मी जिथं होम ग्राउंडला मार्क दिलेला होता, याच्या आधी चालकचा पेपर दिला, चालकचं ग्राउंड दिलं आमच्या होम ग्राउंडला, तर मला तिथं 48 पडलेले होते, 46 पडलेले होते आणि इकडं 32च मार्क पडले, मी मार्क घेऊ शकलो नाही, काय फरक असेल किंवा का मार्क कमी पडतात? तर एक विषय खूप महत्त्वाचा आहे याच्यामध्ये सुद्धा की तुम्ही होम ग्राउंडला मारत असताना तुमचं होम ग्राउंड असते, तुमच्याकडे फुल एनर्जी असते, ट्रॅव्हलिंग नाही, फुडिंग नाही, काय काय एक विषय नसतो, तिथल्या इथं उठायचं, जायचं, ग्राउंड द्यायचं, तिथल्या इथं थांबायचं. इकडे येत असताना खूप मोठा प्रवास असतो, उपाशी राहावं लागतं, इथं बाथरूमची कोणती सोय नाही आहे, तुम्हाला टॉयलेटची सोय नाही आहे, वॉशरूमची सोय नाही आहे, अशा पद्धतीनं. आणि तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे इकडचं वातावरण तुम्हाला पहिल्या दिवसापासून सांगतोय, मुंबईचं वातावरण उष्ण आणि दमट लक्षात ठेवायचं. त्यामुळं इथंच तुमची बॉडी त्याच पद्धतीनं साथ देणार नाही. तसं आता ग्रामीण भागामध्ये जर बघायला गेलं, जे काही ग्रामीण भागामधले जिल्हे आहेत वेगळ्या पद्धतीनं, तर तिकडच्या भागामध्ये हवामान कसं आहे आता पूर्णपणे गार आहे, गार वातावरण आहे. ओके, ह्याच्यामध्ये ती बॉडी चांगली साथ देते. पण इकडं आला तुम्ही लगेच त्यातनं उठून लगेच एक दिवसामध्ये, इकडं उष्ण दमट आहे, उष्ण दमट प्रकारचा आहे. कधी पाऊस पडतो, किती पण पाऊस पडू दे, अंगातून घाम जायचं काही कमी येत नाही मुंबईला. ओके, जर राहिलाय त्यालाच माहीत आहे, बाकी कोणाला माहीत नसतं. त्यामुळे ह्या गोष्टी इथं त्रासदायक होत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे तुमचं होम ग्राउंड असतं तिथं अर्ज कमी आलेले असतात, त्यामुळे तुमचं ग्राउंड लगेच होतं. इथं बघायला गेलं तर सकाळी 8ला उभं राहिलेलं पोरगं दुपार 2ला होते, दुपार 2ला उभं राहिलेलं पोरगं रात्री 8-9ला होते. अशा पद्धतीने 10,500 मुलांच्या हवा याची हालत आहे ते अशा पद्धतीने हालत होत आहे.
त्यामुळे मुलांना मार्क कमी पडत आहेत, लक्षात ठेवायचं. त्याचबरोबर मोठ्या मोठ्या प्रमाणात जिथं 20, 40, 50 मुलं सोडत होती आपल्या ग्राउंडवर आहे, होम ग्राउंड करते किंवा आपल्या जिल्ह्यांमध्ये, तसं इकडं 200-200 पोरं, 100, 150, 150 पोरं, की तिथं 3-4 पटीने पोरं सोडत आहेत म्हणल्यानंतर मग कसं होणार तुम्ही विचार करायचा. त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी आहेत की वेगवेगळ्या गोष्टींमुळे मुलांना मार्क कमी पडत आहेत. आणि सत्य आहे, मी सांगितलं होतं अगोदरच 40+ कितीतरीच क्वचितच मुलं आहेत, 5, 7, 8%, 10%. त्यानंतर जवळजवळ 32 ते 40पर्यंत जवळजवळ एक 50% मुलं असतील आणि 28 ते 32पर्यंत उरलेले 30% मुलं. हे मी पहिला सांगितलं होतं आणि आता पण त्याच पद्धतीनं आहे की CP मुंबईचं ग्राउंड हे कशा पद्धतीनं सुरू आहे, तर अशा पद्धतीनं सुरू आहे. तर कारागुरू आणि बॅट्समनला सुद्धा असेच मार्क पडणार मुलांना, कारागुरू आणि बॅट्समनला सुद्धा असेच मार्क पडणार आहेत मुलांना, लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना मोठं एम ठेवा की 50 पैकी 50 मार्क पडायचे एम ठेवा. तेव्हा कुठे 42, 43, 44, 45, 46 मार्क पडले तरीसुद्धा तुम्हाला एक सीट तुमची असेल एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही काय करताय, माझं होम ग्राउंड 47 होतं, होम ग्राउंड 44 होतं, तर मग तुमच्या अपेक्षा 44, तर 44 नंतर तुम्हाला पडणार 40, 38, 36 अशा पद्धतीने पडणार आणि मग तुम्ही नंतर ओरडत बसणार नाही. तुम्ही तुमचं एम मोठं ठेवा, जेणेकरून तुम्हाला तिथं पण नाही पोहोचता आलं तर एक 4 मार्क जर कमी पडले तर 44, 45, 48 पैकी पडले, 50 पैकी जर पडले तरी सुद्धा चालतं, नो प्रॉब्लेम. तर बॅट्समनला सुद्धा अशाच पद्धतीने अवस्था होणार आहे, कारागृहाला सुद्धा अशाच पद्धतीने अवस्था होणार आहे मुलांची, समजलं. त्यामुळं मुलांचे जे ग्राउंड राहिलेले आहेत, एक 2 ग्राउंड मुलांचे राहिलेले आहेत, त्या मुलांना सुद्धा अशाच पद्धतीने मार्क पडणार लक्षात ठेवायचं. पण जी रियालिटी आहे, जी सत्य आहे त्या ग्राउंडवरचं तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे, कारण मुलांना मार्क कमी पडत आहेत आणि त्याचं रिझन पण मगापासून सांगितलं तुम्हाला की त्याची कारणं काय आहेत. सगळी कारणं ही ॲज it is आहे आणि ती खरेच आहे, लक्षात ठेवायचं. जी मुलं नवीन आहेत ती तर घाबरून गेलेली आहेत, त्यांचं तर मत असं आहे की आम्ही घरी आमच्या आउट ऑफ मरतोय आणि इथं आल्यानंतर आम्हाला काही सुचलंच नाही, भीती वाटली, पहिलीच भरती आहे, एकदम मुलं 200 सोडली, आडवी येत होती, पळायला जागा नव्हती, सर काय करू सांगा, अशा पद्धतीनं आम्हाला हाईटमधूनच बाहेर काढलं, आम्हाला चेस्टमधूनच बाहेर काढलं, अशा पद्धतीनं सगळी रिझन दिलेले आहेत. त्यामुळं जे तिथं निर्णय घेतले ते त्यांच्या पद्धतीने योग्यच असतील, कारण त्यांना टास्क दिलेला आहे तो 10,500, पण त्याच्यामध्ये त्यांना एक संधी भेटली की एक महिना त्यांना पुढे गेला आहे, त्यामुळे सगळ्याच गोष्टीला वेळ लागत आहे, यावर लक्षात ठेवायचं, समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय की इकडचं ग्राउंड कशा पद्धतीने चालू आहे मुंबईचं. तर मुंबईचं ग्राउंड हे कंटिन्यू 10,500 मुलांचं 31 ऑगस्टपर्यंत सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये जे फास्ट ग्राउंड आहे त्या फास्ट ग्राउंडच्या प्रोसेसमुळं मुलांना मात्र त्रास होत आहे याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे आणि इथून पुढे सुद्धा खूप महत्त्वाचा विषय पोहोच करणार आहे. आता विषय खूप महत्त्वाचा आहे की अजून किती सत्र राहिलेले आहेत, किती सत्रांमध्ये तुमचं पूर्ण कारागृह बॅट्समन असेल आणि कॉन्स्टेबल सपणार याची संपूर्ण विश्लेषण, संपूर्ण माहिती आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सो एक विनंती करतोय, माहिती आवडला असेल तर या हक्काने एक गोष्ट सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक शेअर सुद्धा करायला विसरायचं नाही. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.